पृथ्वीराज केसरी पहिल्या पर्वातलं पहिलं मैदान आणि या मैदानातला गट क्रमांक बारा सुटला आणि बारा मध्ये दोन गाड्या आणि दोघात लढत चालू.
सुटला.
कोण होतो सेमीसाठी पात्र?
अटी अटी
काही क्षणाचा उदे अतिशय सुंदर आणि इकडं सुंदर अशी गाडी पळते लारा आणि सुंदरशी गाडी परसू ड्रायव्हरचं ड्रायव्हिंग.
वळवा तेरा वळवा वळवा तेरा वळवा. गाडी क्रमांक बाराचा निकाल निकाल आणि निकाल. गाडी क्रमांक बाराचा निकाल आहे. तास क्रमांक दोन वर झालेली गाडी स्वरा विजय मन्ने नातेपुते बडगर खोरी फलटण या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचा चालकाचा अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पाहला प्रशांत जगदाळे शिरोडेकरांचा लारा पाहला आणि त्यांच्याबरोबर स्वप्नीलराजे दीपक साखरे मुरुमकरांचा सुंदर सुंदर अशी गाडी पळवली. परसून गाडी या ठिकाणी सेमीसाठी पात्र.